Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सरकारी जमीन बळकावून परस्पर विक्री करून शर्तभंग, शर्तभंग झाल्यावरही जिल्हा प्रशासनाकडून कारवाईत विलंब. तक्रारदार वृद्ध उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली. परभणी तालुक्यातील आलापूर पांढरी येथील सर्वे नंबर पंधरा ऑब्लिक एक गट क्रमांक अठ्ठावन्न आणि सर्वे नंबर पंधरा ऑब्लिक दोन गट क्रमांक एकोणतीस या सरकारी जमिनीत तक्रारदारांचे नाव असतानाही गैर अर्जदारांनी संगनमत करून कोणत्याही शासकीय अधिकारीची परवानगी न घेता सरकारी जमिनीची परस्पर विक्री केली, त्यामुळे शर्तभंग झाला. या शर्तभंग प्रकरणी जिल्हा प्रशासनाकडून कारवाई व्हावी म्हणून तक्रारदार गंगाधर नामदेव धस, पुंडलिक नामदेवराव धस, मदन नामदेव धस, अमृत किशनराव धस यांनी वेळोवेळी जिल्हा प्रशासनाकडे तक्रार अर्ज उपोषण केले व एकदा आत्मदहनाचा प्रयत्नही केला, परंतु शर्तभंग प्रकरणात कारवाई होत नाही म्हणून वयस्कर वृद्ध शेतकरी मागील पाच दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यात दोन वृद्ध उपोषणकर्त्यांनी प्रकृती खालावली आहे, परंतु जिल्हा प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झाली नाही. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विशाल गायकवाड, परभणी.
असं पूर्णभाव घेऊन गेला प्रकरण आहे म्हणजे काय नेमकं काय झालं, कोणत्या प्रकरणामुळे इथं सगळे उपोषणाला बसले?
हो. शर्तभंग जमिनीवर कायदेशीर गुन्हा दाखल करूनही त्यांना न्याय भेटला नाही, याच्यासाठी उपोषण करत आहेत, तरी पण त्याला न्याय दिला नाही. गुन्हा दाखल करूनही त्यांना न्याय द्या असं आमचं म्हणणं आहे, न्याय द्या त्याला, लवकर द्या.
तुम- तुमचं म्हणणं काय?
ते चार उपोषण झाले तरी पण त्याला न्याय दिला नाही. काय द्या आम्हाला हेच मागणं आमचं आहे सगळ्यांचं की आम्ही पण उपोषणाला बसतो, न्याय लवकर द्या, हीच आमची विनंती आहे त्यांना.
काल तुम्ही कलेक्टर साहेबांना भेटले,
काल कलेक्टर साहेबांना भेटूनही त्यांनी आम्हाला न्याय दिला नाही. आम्ही तिथं बोलूनही त्यांनी कलेक्टर साहेब म्हणले रात्री आम्ही सकाळी आम्ही कागद देतो ना त्यांच्या, आमचा माणूस पाठवितो, तरी पण त्यांनी माणूस पाठविले नाही आणि त्यांनी आतापर्यंत उत्तरही काही दिलं नाही आम्हाला.
काय म्हणले कलेक्टर साहेब?
हा उत्तर
मग तुम्ही आता काय करणार, पुढे काय करणार? आता हे बाबा उपोषणाला बसले तर त्यांची प्रकृती ढासळली, तर हे कोण आहेत तुमचे
हा आम आमचे वडील आणि चुलते आहेत ते.
वडील?
हा
तर आता त्यांची तब्येत खराब आहे, तर तुम्ही प्रशासनाला किंवा परभणीचे पालकमंत्री आहे त्यांना काय बोलणार, म्हणजे काय तुम्ही?
पालक आम्ही त्यांना जर काही दिला नाही तर आम्ही स्वतः आम्ही बसून नाही तर त्यांना आम्ही सरकार केस टाकू, आम्ही कोर्टामध्ये जाऊ, असं पूर्ण आम्ही काय करायची ते कारवाई पण पूर्ण आम्ही करू. आम्हाला न्याय लवकर दिलाच पाहिजे त्यांनी.
बर
चार उपोषण झाले तरी पण त्यांचा न्याय दिला नाही. आम्ही आम्ही चार लेकी आमचे चुलते आम्ही सगळे पुरी महिलांनी आम्ही टीम करून इथं बसतो आम्ही.
बर
आम्हाला हीच आमची विनंती आहे. हात जोडून तुम्हाला सगळ्याला विनंती सांगते, कलेक्टर साहेबांना पण, आम्हाला लवकर न्याय द्या. जीव जर एखाद्याचा गेला तर आम्ही त्यांना केस टाकू, आम्ही त्यांच्यावर उपोषण करू, आम्ही रक्त आमचा सडा करू, नाही तर आत्महत्या आत्महत्या करण्याचा प्रयत्नही करू. आम्ही त्यांचे नाव देऊ आम्ही त्यांचं की आम्हाला न्याय लवकर दिला नाही म्हणून. आम्ही लेक म्हणून हे कर्तव्य त्यांचं त्यांना दिला नाही म्हणून आम्ही लेकी स्वतः उभं राहिलो तिथं.
आम्हाला न्याय पाहिजे ते आणि साहेबानं साहेबानं न्याय द्यायला पाहिजे. आमचे माणसं साहेबाला विनंती आहे आमची, हात जोडून विनंती आहे, ते न्याय द्या आम्हाला. आमचे आम आमचे माणसं वावरासाठी बसले तर आमचंच वावर आहे, आमच्या सासऱ्याचं वावर आहे, मात्र ते देईनच जुलम घेतलेला आहे वावर नावचं करून.
काय झालं काय नेमकं? बर बर.
न्याय द्या आम्हाला. आणि माणसं आमचे उपोषणाला तीनदा बसले तर बिना पाण्याचे बसले. साहेबाला हात जोडून विनंती आहे, एवढा न्याय द्या म्हणून.
कलेक्टर साहेब, तुम्हाला आमची विनंती आहे. आमचे माणसं अ, शेती भंग झालेली आहे. आमच्या माणसाची खूप परिस्थिती बेकार आहे. तुम्ही मान्य करून सनी आम्हाला कोर्टाला न्याय द्या, नाही तर आम्ही इथून आत्महत्या करून सनी आम्ही उठणार आहेत. तुमच्या दिल्याशिवाय उठणार नाही. आमचे माणसाचं काय करता काय जरी झालं तुम्हाला जबाबदारी घ्यावं लागल. आम्ही इथून हलणार नाही. तुमची विनंती करण्यात यायलाच पाहिजे तुमची, नाही तर आम्ही इथं उपोषणला बसायला तयार आहेत. आम्ही हलणार नाही. यांचा तुमचा विनंती तुम्हाला आमची जबाबदारी घेण्याची करा. त्याची विनंती आहे शेती, ते वैतीच शेती आहे त्याच्या. ते म्हणतात की आम्ही मालटाल खाऊन सनी आम्ही त्याला लावण्याची शक्ती आहे. तुम्ही याचा उठाव घ्या, नाही तर आम्ही हलणार नाही तिथून. तुमची कृपा साहेब, आमचा आम्हाला रात्री न्याय दिला नाही, तुम्ही आम्हाला बोलू दिलं नाही. आम्ही तुमच्या फरमान तिथं आलो, तुम्ही आमचं मान्य करून घेतलं नाही. याचा तुम्ही उपोषण घेण्याचा त्याचे अधिकारी आहे तुमची, आम्हाला मान्य करून घ्या. आम्ही हलणार नाही तिथून. आमची मानसिक परिस्थिती बेकार आहे. तिसरं उपोषण झालेलं आहे. आमच्या आवाज निघत मालकायचे, आम्ही दवाखान्यात नेणार नाही. उपोषण झाल्याशिवाय आमची दखल घेतल्याशिवाय आम्ही हलणार नाही. यांचा दखल घेण्यात या तुमचा नमस्कार आमचा साहेब. तुम्ही यांची विनंती आहे तुमच्यावर, आमची दखल घ्या तुम्ही. आम्ही हलणार नाही. तुम्ही आम्हाला अधिकारी द्या की आम्ही उपोषण करू शकतो बाया, की आम्ही हलणार नाही तिथून दिल्याशिवाय. आमची परिस्थिती बेकार आहे. त्याची इच्छा आहे गावातल्याची की आम्ही माल झालेला आम्ही तुम्हाला लावू शकतो, मग आमचा आत्महत्या झाला तरी आम्ही इथून हलणार नाही, तुमच्याकडून घेतल्याशिवाय राहणार नाही. यांचा न्याय द्या तुम्ही आम्हाला, दिल्याशिवाय हलणार नाही. तुमचा याचा न्याय द्या आम्हाला इथं येऊन सनी. तुमचा उपोषण करण्याचा तुम्ही अधिकारी आहे तुमची, आम्हाला न्याय द्या तुम्ही. कलेक्टर साहेब, तुम्ही आमचे ऐकून घेतले नाहीत रात्री आमचे शब्द. आमची ताकद नव्हती मात्र आम्ही आलो. परिस्थिती आमची बेकार आहे, त्याची ताकद वाढीण्यात आहे, मात्र त्याच्या खाण्याकडे लक्ष देऊ नका. मग आमच्या अंतकरणाला तुम्ही याचा न्याय दिल्याशिवाय आम्ही उठणार नाही. यांचा उपकार.
काय प्रकरण आहे, म्हणजे किती दिवसापासून हे तुमचं जे आहे सविस्तर सांगा जरा.
अं, मी अल्लापूर पांढरीचा गंगाधर नामदेव. हे मॅटर दो दोन ते तीन वर्ष झाले या मॅटरला चालू होय.
बर
आम्ही वेळोवेळी अर्ज केले, उपोषणे केले, आत्मदहन करून घेतले.
बर नेमकं प्रकरण काय?
हे एक शेतीची आहे, ही शेती शासनाची आहे.
शेती. बर
ते आमचे वडील, आम्ही सुद्धा याच्यात कष्ट केलेले, पैसे भरू भरू सरकारचे पैसे भरायचे ना, जमिनी कसायची व्हायची, सातबारा आमच्या वडिलाचे आहेत ना याच्यात.
बर बर बर
तर ही जमीन त्याने खोट्या रजिस्ट्री केली, खोटी रजिस्ट्री केली, आमदार खासदाराच्या सहाय्याने खोटी रजिस्ट्री केली आणि रजिस्ट्री करून त्या आधाराने आम्हाला वावराच्या बाहेर काढले.
बर बर.
त्याच्यानंतर आता यानं शासनाला वेळोवेळी सूचना देऊन बी जाग येत नाही. आम्ही आत्म
म्हणजे याच्यामध्ये नेमकं काय झालं? शर्तभंग म्हणजे नेमकं काय झालं?
सर तर काहीच केलं नाही त्यानं. आम्ही आत्मदहन करून घेतलं, जाळून घेतलं, त्यानं काहीच केलं नाही.
अच्छा.
होच म्हणाले, नुसतं आश्वासन द्यायले.
बर
आम्हाला येणं कारवाई करावं, मध्ये कारवाई करावं, हीच आमची विनंती.
शर्तभंगामध्ये कारवाई करा. बर. आता तुम्ही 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 जे हे आता आज उपोषणाला बसले, तुमच्यापैकी एकाची प्रकृती खालावली, त्यांना काय ऍडमिट केलं का दवाखान्यात?
हो, नाही, ते ऍडमिट म्हणजे आधीच जशी सुट्टी आम्ही सुट्टी दिली त्याला, ते घरून आले आदल्या दिवशी झालं ना.
बर बर
माझीच परिस्थिती आली होती, मला उचलून न्यायला आलती गाडी, मी गेलो नाही.
बर बरं, आता शेवटी तुमचं काय म्हणजे तुम्ही तुम्हाला शर्त
आम्हाला एकच आहे, आमचा इथं जीव गेला का गेला, आमचं आमरण उपास हलणार नाही जोपर्यंत ते आपल्याला कारवाई असे आदेश कंप्लेंट देत नाहीत आम्हाला.
कोणती कारवाई कोणती कारवाई?
ही संस्थाभंगाची
शर्तभंगाची कारवाई.
ही जर देत नाही तर आम्ही उठत नाही.
काल जिल्हाधिकारी साहेबांना भेटले होते.
हो, आता दुसरी मंडळी गेलती, त्यांना आश्वासन दिले की आमचे माणसं येतील आणि तुम्हाला काय जे मार्गदर्शन करून सांगतील आणि तुमचं काम करतील, एवढं आश्वासन दिलेलं, एवढपर्यंत काय आले नाही कोणी.
बर बर बर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.